वरती एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, तुझ्या आई बापानं तुझ्या गालावरून हात फिरवत तुला म्हटलं पाहिजे, पोरी हे पोरा, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे. पुत्र व्हावाईसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. म्हणून पोरी तुला सांगतो बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ पोरा, थांबतो इथं. पण थांबत असताना पोरी आईला पहिला प्रश्न विचारलास, तुला किती वेदना होत त्या, आता पळत पळत जायचं बघ. आणि त्या आईला त्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा बघ, आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा तुला सांगतो बघ. पुन्हा कानात पळत इथं आली बघ, सकाळची कामं लगेच लवकर संपवून तुझ्यासाठी इथं पळत आली बघ, आज घरी पळत पळत जायचं. आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा, आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न का विचारायचा त्याचं कारण आणि याचा अध्यात्म तुला सांगतो बघ. पोरे, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या. ए नालायक हरामखोरानो, नीट ऐकून घ्यायचं. ज्या आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकतो ना, तो आई बाप किती वेदनेमध्ये आहे याची जाणीव करून देतो बघ तुला कार्ट्या. इकडे बघ, ए हरामखोर, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईचं लग्न झालं तुझ्या बापाबरोबर. आणि ज्या क्षणाला त्या माऊलीचं लग्न झालं ना पोरीनो, एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, एका क्षणात तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, एका क्षणात तिनं तिच्या सगळ्या आठवणी माहेरच्या पायाखाली घेतल्या, सगळ्या बाद मैत्रिणी एका क्षणात तिनं सोडून दिल्या. आणि कशाचाही विचार न करता ती माऊली ती माऊली तिच्या सासरी आली बघ. ए आणि सासरी आल्यानंतर सासरी आल्यानंतर सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली ए सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली बघ. ए आणि ज्या क्षणाला पोरानो तुमचा जन्म झाला, तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आणि फक्त तुमच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. आणि आज पळत पळत जायचं बघ, आणि त्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा पोरा. आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप, या प्रश्नाच्या तळाला लपलेली आहे तुझी आई. ए पळत पळत जायचं बघ, पळत पळत जायचं आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा, आई आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. या आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय एक वर्षाचं होतं आई, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा घेऊन जात होतेस. माझ्या माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या मामाला भेटवण्यासाठी या आई पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला आपण माय आपण तुझ्या माहेरी जात होतो, माझ्या आजोळी जात होतो. पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस आई. या आई, का ग आई, का? पंचवीस वर्षापूर्वी चार चार वेळेला महिन्यातून जाणारी माझी आई आता वर्षातून एकदा सुद्धा जात नाही. आता तुला तुझ्या आई बापाची आठवण नाही का ग येत आई? हे आई, तुला आता तुझा बाप नाही का ग बोलवत? तुला तुझी आई आता नाही का ग बोलवत? तुला तुझ्या भावाची आता आठवण नाही का ग येत? या आई, सांग ना ग मला, सांग. हे पोरीनो, हे पोरा, एवढा प्रश्न तू तुझ्या आईला विचार. हंबरडा फोडल बघ, तुझ्या गळ्यामध्ये पडेल बघ. सगळ्या तिच्या माहेरच्या आणि बालपणीच्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर थै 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 नाचू लागतील बघ. हंबरडा फोडत ती माऊली तुला म्हणाल, खराय पोरी खराय, हे पोरी खराय. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती बघ. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होते बघ. माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. हे तुझा वय एक वर्षाचा होता, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती अंगा खांद्यावरती खेळवत तुला सुद्धा घेऊन जात होते बघ. तुझ्या आजीला भेटवण्यासाठी, तुझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी आता पंचवीस वर्ष उलटून गेली, वर्षातून एकदा काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी आता माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी, मी आता माझ्या माहेरी जात नाही. कारण आहे बघ पोरी त्याला, कारण आहे बघ पोरी. आता तुझ्या बापाच हे वैभव बघतेस, त्या वेळेला नव्हतं बघ. पंचवीस वर्षापूर्वी आम्ही दोघं एका पत्र्याच्या घरामध्ये राहत होतो बघ. माझं लग्न झालं, मी नांदायला इथं आले, मला जेव्हा आई बापाची आठवण येत होती तेव्हा तुझ्या बापा पुढं मी हात पसरत होती. अहो ऐकलं का हो, मला माझ्या आईची आठवण येते हो, मला माझ्या बापाची आठवण येते हो. कधी आई बापाला सोडून मी नाही राहिले हो. त्यावेळेला तुझा बाप मला म्हणत होता, हे घे एसटी पुरतं पैसे, हे घे खर्ची पुरतं पैसे, जा तुझ्या आई बापाला भेटून ये. हे हे पोरी, तुझ्या बापाकडून एसटी पुरतं पैसे घेत होते बघ, खर्ची पुरतं पैसा मी घेत होते बघ, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते बघ पोरी, हे हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होते, एसटीतून खाली मी उतरत होते आणि घराच्या दिशेने मी धावत होती. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येईल आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडेन, कधी एकदाचा तो माझा बाप माझ्या समोर येईल आणि कधी एकदाची मी माझ्या बापाला कडकडून मिठी मारेन, कधी एकदाचा तो भाऊ, कधी एकदाचा तो भाऊ माझ्या समोर येईल, कधी एकदाचा तो भाऊ माझ्या समोर येईल आणि कधी एकदाची, कधी एकदाची, कधी एकदाची दहा रुपयांची नोट, दहा रुपयांची नोट मी माझ्या भावाच्या, मी माझ्या भावाच्या, मी माझ्या भावाच्या हातावरती ठेवेन. कधी एकदाचे मी दहा रुपयांची नोट माझ्या भावाच्या हातावरती ठेवेन. हे पोरी, पंचवीस वर्षापूर्वी मला माझ्या आई बापाची आठवण येत होते बघ. तुझ्या बापाकडून खर्ची पुरता पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये बसत होते, एसटी बाहेर येत होते, एसटीतून खाली उतरत होते, घराच्या दिशेनं मी धावत होते बघ. नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या समोरचं ते अंगण अगोदर मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. पोरी, त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. ए, आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं, ए, अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे. कारण पोरी, माझा बालपण अगदी तसाच गेला होता बाग. तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, ए तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होती, अंगणातूनच पळत घरात मी शिरत होती. आबा आबा आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा, आबा मला उद्या हे पाहिजे, आबा मला उद्या ते पाहिजे. नुकताच शेताकडून आलेला माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय पाहिजे ते. अगं ए, सकाळी शाळेला गेलेस की ग पोरे, भूक लागली असेल की ग माझ्या लेकरा, जाता जाता एवढा डबा घेऊन जाते शाळेला, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. माझा बाप, माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या पाठीवरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत पोरी शिकून घे पोरी.
माझ्या माघारी तुझं कसं व्हायचं पोरी, कोणी कोणाचं नसतं पोरी. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे. ए, माझ्या बापानं मला शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं. माझं लग्न झालं, माहेरी आले बघ, सासरी आले बघ. आई बापाची जेव्हा आठवण येत होते तेव्हा हातामध्ये पिशव्या दोन घेत होते, तुझ्या बापाकडून खर्च पुरतं पैसे घेत होते, एसटी मध्ये बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराचं ते अंगण मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि मला लांबूनच कळायचं माझा आबा घरामध्ये आहे, माझा बाप घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडतात. जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि कानात हळूच मला विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? हे पोरी, मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी?